नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या दिवशी येणार PM किसान योजनेचा 20वा हप्ता. होय, देशभरातील कोट्यावधी शेतकरी भारत सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेत आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. भारत सरकारने ही अद्भुत योजना 2019मध्ये सुरू केली. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत देत आहे. दरवर्षी 3 हप्त्याच्या स्वरूपात 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. 19व्या हप्त्याचा लाभ मिळाल्यानंतर कोट्यावधी शेतकरी योजनेच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. त्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकार लवकरच या योजनेचा 20वा हप्ता जारी करण्याची तयारी करत आहे. आता केंद्र सरकारने फेब्रुवारी महिन्यात 19वा हप्ता जारी केला. त्यानंतर जून महिन्यात सरकारच्या 20व्या हप्त्याचे पैसे जारी करेल अशी अपेक्षा होती. परंतु काही कारणामुळे केंद्र सरकार जून महिन्यात 20व्या हप्त्याचे पैसे जारी करू शकले नाहीत. हे लक्षात घेण्यासारखे आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी 9 जुलैपर्यंत परदेश दौऱ्यावर आहेत आणि त्यानंतर जेव्हा ते देशात येतील तेव्हाच पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत जारी होणारा 20वा हप्ता जारी केला जाईल. प्रत्येक वेळी भव्य कार्यक्रम आयोजित करून हप्ता जारी केला जातो आणि या दरम्यान पंतप्रधान मोदी योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद देखील साधतात. अनेक माध्यमांमध्ये अशी जोरदार चर्चा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जुलै रोजी 20वा हप्ता जाहीर करू शकतात. तथापि अद्याप अशी अधिकृत घोषणा झालेली नाही. प्रत्यक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जुलै 2025 रोजी बिहारमधील मोतीहारीला भेट देतील, जिथे ते शहरातील गांधी मैदानात एका जाहीर सभेला संबोधित करतील. या जाहीर सभेद्वारे पंतप्रधान मोदी राज्यातील जनतेला अनेक भेटवस्तू देतील. असे मानले जाते की या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदी PM किसान योजनेचा 20वा हप्ता डीबीटीद्वारे कोट्यावधी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करू शकतात. परंतु हे होईल की नाही याची अधिकृत माहिती अद्याप प्रलंबित आहे. तथापि आता जर मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर केंद्र सरकार जुलै महिन्यातच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जारी करू शकते. तथापि सरकारने अद्याप हप्त्याचे पैसे जारी करण्याच्या तारखा अधिकृतपणे जाहीर केलेल्या नाहीत. जर तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही योजनेतील काही महत्त्वाची कामे पूर्ण केली पाहिजेत. यामध्ये eKYC आणि जमिनीच्या नोंदी पडताळणीचा समावेश आहे.
याशिवाय तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करणं देखील आवश्यक आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधीबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.